परभणीत मराठा आरक्षणाचा जल्लोष. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणाचे आंदोलन यशस्वी झाल्याची घोषणा करताच परभणी शहरात मराठा समाजाने मोठा आनंदोत्सव साजरा केला. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळा परिसरात फटाक्यांची आतषबाजी आणि गुलालाची उधळण करत कार्यकर्त्यांनी आपला आनंद व्यक्त केला. यावेळी मोठ्या संख्येने मराठा बांधव उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराज की जय यांसारख्या घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला होता. मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखालील या यशस्वी आंदोलनामुळे मराठा समाजामध्ये उत्साहाचे वातावरण आहे.
महाराष्ट्रातील महायुती सरकारने आज केलेल्या मराठा बांधवांच्या बाबतीतच्या निर्णयाचं प्रथमतः स्वागत करतो आणि मराठाचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचं अभिनंदन करतो की आज पाचव्या दिवशी लवकर ताकदीनं एवढ्या मराठा समाज बांधवांच्या मागण्या ऐकून त्यांनी आठ पैकी सहा मागण्या मान्य करून उर्वरितही त्या मार्गी लावतील आणि लवकरच मराठा बांधवांना अपेक्षित अशा आरक्षणाची जी आर काढून कोर्टामध्येही ते सक्षमपणे मांडतील आणि मराठा बांधवांना यावेळेस निराश करणार नाहीत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.